मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातून आमदार सौ सीमाताई हिरे यांची हॅट्रिककडे वाटचाल. पंधराव्या फेरी अखेर एकतीस हजार सहाशे सव्वीस मतांची आघाडी. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीच्या उमेदवार आणि विद्यमान आमदार सौ सीमाताई हिरे यांनी पंधराव्या फेरी अखेर एकतीस हजार सहाशे सव्वीस मतांची आघाडी घेतली आहे. सौ सीमाताई हिरे यांना सदुसष्ट हजार आठशे सात मते मिळाली आहेत, तर त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेनेचे सुधाकर बडगुजर यांना छत्तीस हजार एकशे एक्क्याऐंशी मते मिळाली आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार श्री दिनकर अण्णा पाटील यांना तीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी मते मिळाली आहेत. एकूण तीस फेऱ्या असून या फेऱ्यांपैकी पंधरा फेऱ्यांची मतमोजणी पूर्ण झाली आहे आणि या पंधराव्या फेरीअखेर सौ सीमाताई हिरे यांनी एकतीस हजार सहाशे सव्वीस मतांची आघाडी घेतली आहे. एक नारी सबसे भारी असा डंका मिरवत सौ सीमाताई हिरे यांनी प्रचाराला सुरुवात केली. पक्षांतर्गत विरोध मोडीत काढत सौ सीमाताई हिरे यांनी सातपूर आणि सिडको भागामध्ये प्रचार सुरू केला. संघटनात्मक बांधणी, आपला शांत आणि संयमी स्वभाव या बळावर आणि त्यातच लाडक्या बहिणीचा आशीर्वाद यामुळे सौ सीमाताई हिरे यांची आता हॅट्रिककडे वाटचाल सुरू झाली आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.